की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय महाराष्ट्र. आज पंचेचाळीस लोकसभा सातारा मतदारसंघामध्ये छत्रपती उदयन महाराज यांचा विजय झालेला आहे. त्यांचा विजयी जल्लोष करण्यासाठी दत्त चौकामध्ये, शिवतीर्थ दत्त चौक येथे, कराड येथे आज पेढे वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. तरी छत्रपती उदयन महाराज यांचा विजय झाल्यामुळं जल्लोषी स्वागत स- करण्यात येत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
छत्रपती उदयनराजे भोसले यांचा विजयाबद्दल शिवसेना कराड तालुका, कराड शहरच्या वतीनं व तालुक्याच्या वतीनं इथं पेढे वाटण्याचा कार्यक्रम केलेला आहे. आम्ही आज इथं संपन्न झालेला आहे. चांगल्या प्रकारे विजय झाल्याबद्दल सर्व शिवसेनेच्या वतीनं आम्ही महाराजांचं अभिनंदन करतो. सर्व पक्षांनी मिळून, भाजपचे उमेदवार होते, पण सर्व पक्षाने सगळ्यांनी प्रयत्न केला, त्याच्यामुळे हा विजय सुकर झालेला आहे. हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता, पण इथं भाजपने खिंडार पाडलेला आहे व चांगल्या पद्धतीने महाराजांचा विजय झालेला आहे. मी सर्वांच्या वतीनं महाराजांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराज.
छत्रपती उदयन महाराज यांचा तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. आवाज शिवसेनेचा.
यस.